तुम्हाला माहितीये, मी तुम्हाला आज सगळ्यांना बघतीये ना, मला माझे दिवस आठवत आहेत. मी पण अशीच होती, मला सगळ्या गॅदरिंगमध्ये सगळ्या स्पर्धेत भाग घ्यायचा असायचा. सुरुवातीला अं, शुभ्रा नावाची मुलगी होती, तिने ती कविता म्हटली. तुम्हाला माहितीये, माझी पण एक मैत्रीण होती मनीषा. मी आणि तिची खूप भांडणं असायची. मला म्हणायची, मला म्हणायची, असं असायचं, अगदी रडारडी असायची. नाही, मला भाग घ्यायचाच आहे. आणि आपल्याला माहितीये की आपल्याकडे टाइम लिमिटेड असतो, मग वीसच डान्स होणार किंवा अठरा डान्स होणार. मग आमचं गाणं कॅन्सल झालं ना की आम्ही खूप असे असे बसलेलो असायचो की अरे यार, आम्ही एवढी प्रॅक्टिस केली, कॅन्सलच झालं असं. तर तुम्ही सगळे ना, तुम्हाला खूप चांगली संधी आपल्या शाळेनं उपलब्ध करून दिलेली आहे. प्रत्येक शाळेत हे नाही मिळत. प्रत्येक शाळेत असं असतं की ठराविक मुलांनाच ती संधी दिली जाते. आपल्या शाळेत असं आहे की प्रत्येकाला इक्वल अपॉर्च्युनिटी दिली जाते. त्यामुळे तुम्ही खूप भाग्यशाली आहे. आणि तुम्हाला नाही माहिती तुमचे आई वडील किती स्ट्रिक्ट आहेत. माझे वडील प्रचंड स्ट्रिक्ट होते. मी चौथीत असताना आहे ना, दिवाळीची सुट्टी होती आणि ते मला म्हणाले तीस पर्यंत पाढे पाठ झालेच पाहिजे. आणि पाढे म्हणजे असं नाही बरं का, बे के बे, बे दुनी चार असं नाही, सत्तावीस अठ्ठे किती सांगू शकता? किंवा तेत्रिक किती सांगू शकता? असे पाढे. आणि जर पाढे नाही आले तर मग हा हात पप्पांची छडी, मार मार मार, हे कॉन्स्टंट ठरलेलंच असायचं. प्रत्येक माझी दिवाळीची सुट्टी असो, उन्हाळ्याची सुट्टी असो, पप्पांना ठरलेलं असं, एक तर तीस पर्यंत पाढे पाठ करायचे, नाहीतर हे इंग्लिशचं पुस्तक, ही डिक्शनरी घे आणि पाठ करत बस. हे असं. आमची परिस्थिती काही अशी चांगली अशी नव्हती, अजिबातच चांगली नव्हती. माझे आई वडील, आई तर मला चालत शाळेत सोडायला यायची, माझे वडील मला सायकलवर सोडायला यायचे, माझा भाऊ पुढे बसलेला असायचा, कधी मी पुढे कधी तो मागे. आता चौथीचं आपलं एक हस्तलिखित प्रकाशित झालं, त्याच्या गुलमोहराचं झाड आहे बघा ते, त्या गुलमोहराच्या झाडाखालीच माझी आई बसलेली असायची. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगते, पहिलीत असताना मी खूप लाजरी होते, खूप लाजरी, खूप शांत. तुम्ही जुनी शाळा बघितली आहे सगळ्यांनी तिकडची आडवी, त्याच्यासमोर एक झेंड्याचा फ्लॅ तो खांब आहे बघा झेंड्यासाठी, त्या खांबाला चिटकून असायची मी. ब्रेक झाला सगळे खेळायला जायचे, मी जाऊन त्या खांबाला चिटकून अशी बसलेली असायची. म्हणजे खेळणं वगैरे हा प्रकार नव्हताच पहिलीत माझा. शाळा सुटली मी त्या खांबाला बिलगणार, शाळा सुटली खांबाला बिलगणार, कुठला ब्रेक झाला खाल्ला डबा खाल्ला नाही तर तो आहेच खांब माझा फिक्स होता तो खांब. आणि माझे आई वडील येत जात होते की बघायला की मुलगी आपली काय करतेय. एक तर त्यांना मी वर्गात दिसायची, नाही तर तो खांब आहेच आहे माझ्यासोबत. दुसरी, तिसरी, चौथी यामध्ये मला जाधव सर म्हणा, नलवडे मॅडम म्हणा, Motkar sir, Khude sir, Khude sir माझे वर्ग शिक्षक होते तीन वर्ष. त्यांनी मला बोलून बोलून ऍक्टिव्ह केलं की बाई तू बोलत जा, तुझे मित्र होतील, असं होईल तसं होईल. त्यानंतरपासून तुम्हाला सांगते, कुठलाही गॅदरिंग मी चुकवलेला नाही ना, कुठलीही महापुरुषाची जयंती असो, पुण्यतिथी असो, माझं भाषण हे असायचंच. सरांनाही विचारा तुम्ही. इवन तुम्हाला सांगते, आतापर्यंत असं कधीच नाही झालं कॉलेजमध्ये सुद्धा.
इव्हन आता तुम्हाला सांगते, कॉलेजमध्ये सुद्धा असे महोत्सव असतात, युवा महोत्सव असू द्या किंवा साहित्य संमेलन असू द्या, त्याच्यामध्येही माझा सहभाग असायचा. माहीत नसायचं नंबर येईल नाही येईल, पण भाग घ्यायचा. ह्यानी काय होतं, आता तुम्ही सगळ्यांनी ठरवलं असेल, आता हे आर्मीचे ड्रेस घालून आले, तसं सगळ्यांनी ठरवलेलं असेल की मला डॉक्टर व्हायचंय, मला पोलीस व्हायचंय, मला अजून काही व्हायचंय. तर ज्यावेळेस तुम्ही आता भाग घेणार आहे सगळे, तर त्यातून तुमचा आत्मविश्वास वाढेल. ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि मी जिथे राहायचे ना, तर तिथं इंग्लिश मिडियमची मुलं होती. शेजारीच माझी इंग्लिश मिडियमची मुलं राहत होती. तुम्हाला पण माहिती असेल, आपल्या शाळा शेजारी शाळा आहे भारत इंग्लिश मिडियम, त्या शाळेची मुलं माझ्या शेजारी राहत होती. आम्हाला खूप कमीपणा असं दाखवलं जायचं की काय तुमची मुलं मराठी मीडियममध्ये शिकतायत, ही बघा आमची इंग्लिश मीडियम मीडियमची येणार, आमच्यासमोर इंग्लिश बोलणार, ठीक आहे, ओके. तुम्हाला सांगते, दहावीमध्ये ज्यावेळेस आपलं ऍडमिशन होतं, दहावी नंतर अकरावीत जाताना वायसी कॉलेज असो, डीजी कॉलेज असो, सयाजी कॉलेज असो, सगळ्या कॉलेजच्या लिस्टमध्ये पहिलं नाव माझं होतं. आणि त्याच ठिकाणी इंग्लिश मिडियमची मुलं होती, मी त्यांना कमी म्हणत नाही, ती इंग्लिश मिडियमची मुलं होती, त्यांचं नाव वेटिंग लिस्टला सुद्धा नव्हतं, वेटिंग लिस्टला सुद्धा नव्हतं. हे असतं, आपली शाळा आपल्याला सगळं देत असते, फक्त आपल्याला ते घेता आलं पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी बसमधून प्रवास केलाय ना, बसमधून ते कंडक्टर काका, तुम्ही असं स्टँडला गेलं की ते कंडक्टर काका येतात का, अहो ही बस कोकणात चाललीये, येता असं विचारतात तुम्हाला, की हात धरून नेतात तुम्हाला, चला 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 कोकणात चाललोय आम्ही, नेतात तुम्हाला? नाही ना. तसंच आहे, आपल्या शिक्षकांकडे ज्ञानाचा सागर आहे, फक्त आपल्याला त्यांच्यावर पोहोचता आलं पाहिजे, त्यांना विचारता आलं पाहिजे की सर हे कसं हो, हे कसं करू मी. तुम्ही विचारल्याशिवाय तर ते येऊन नाहीच सांगणार तुम्हाला की हे असंच आहे तसंच आहे. आपले शिक्षक आहेत ही, ते सांगतात ही, पण आपल्यालाही तिथपर्यंत जाता आलं पाहिजे. आता साहित्य संमेलनाच्या निमित्तानं मला इथं बोलवलंय आणि मी लोहार सरांचं नाव नाही घेतलं तर ते मोठं पापच होईल माझं. लोहार सरांनी एवढं तुम्हाला सांगते, नॉलेज हे एका पीएचडी केलेल्या शिक्षकालाही नाहीये, नाहीये. मी अनुभवले ही गोष्ट. मला अकरावी बारावी मध्ये डीजी कॉलेजला जे शिक्षक शिकवायला होते त्या मराठी भाषेविषयी, ते होते पीएचडीचे शिक्षक. त्यांना जेवढं माहिती नव्हती तेवढी माहिती आपल्या लोहार सरांना होती. मी त्यांना अकरावी बारावीत असताना सुद्धा फोन केलेले, सर हे व्याकरण कसं करू हो. त्यावेळेस मला लोहार सरांनी त्यावेळेसही सांगितलेले की प्रियांका बाळा हे असं कर तसं कर. निकम सर म्हणा, गणितातला बाप माणूस, बाप माणूस. तुम्हाला सांगते, गणितातलं त्यांना काहीही आणि कधीही जाऊन विचारा, त्यांनी नाही सांगितलं तर माझं नाव बदला. इतकं नॉलेज आहे ना त्यांना. आणि त्यांच्याचमुळे मी दहावी अकरावी बारावी तिन्ही वर्षात गणितात मला शंभर पैकी शंभर मार्क मिळाले.
वा वा वा.
तिन्ही वर्षात. आपल्या शिक्षकांकडे देण्यासारखं आहे, एवढं देण्यासारखं आहे आपल्या शाळेतल्या शिक्षकांकडे, फक्त आपल्याला त्यांच्याकडून घेता आलं पाहिजे. प्रत्येकानं मला एक प्रॉमिस करा की इथून पुढे तीन गोष्टी आपण करायच्या आहेत. एक तर आपल्या आई वडिलांचा आदर, का तर ते आपल्यासाठी कष्ट करत असतात, झिजत असतात, त्यांनी आपल्यासाठी सगळं सॅक्रिफाईस केलेलं असतं. तुम्ही विचार करा, तुमची एक्झाम असते, परीक्षा असते तुमची, आई वडील झोपतात का हो नीट? की ते तुमचा अभ्यास घेतात रात्री बसून शेजारी घेतात ना, म्हणतात ना की हे कर, हे तुला परीक्षेत उद्या येईल, करतात ना सगळं, हातापाशी आणून देतात जेवण की बाळा खा आधी मग अभ्यास कर. त्यामुळे पहिलं काय करायचं, आई वडिलांचा आदर. दुसरं काय करणार आपण, जे शिक्षक आपल्यासाठी अहोरात्र कष्ट करतात, की सांगतात की मुलांना हे करा ते करा, भविष्यात जाऊन काहीतरी चांगलं होऊ शकेल, तुमच्याचसाठी होईल, तुम्ही कमवणार आहे. तुम्ही असं नाही ते तर स्वतःसाठी नाही सांगत की मी कमवणार आहे, मला पैसे मिळणार नाही सांगत, तुमच्यासाठी सांगतात की हे करा ते करा. तर दुसरी गोष्ट, आपण शिक्षकांचा आदर केला पाहिजे, शिक्षकांचं ऐकलं पाहिजे. तिसरी गोष्ट, मी तुम्हाला असं कधीच नाही म्हणणार फक्त अभ्यास करा, फक्त पुस्तकी किडा व्हा, कधीच नाही म्हणणार मी. कारण मी स्वतः अनुभवलेलं आहे, मी स्वतः क्रीडा स्पर्धेत भाग घेतलेला आहे, स्वतः गॅदरिंगमध्ये भाग घेतलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला ही गोष्ट सांगेन, मैत्री असते ना ती सुद्धा खूप मोलाची असते. चारच मित्र असू द्या, चारच मैत्रिणी असू द्या, पण असे असू द्या ना की त्यांनी आपल्याला पुढे जायला मदत केली पाहिजे. माझ्या चारच मैत्रिणी होत्या शाळेपासून, मनीषा, कृणाली, मयुरी, सबिया, बास. आतापर्यंत माझ्या त्या चार मैत्रिणी आहेत, अजूनही आम्ही एकमेकींना सपोर्ट करतो. असे चार मित्र मैत्रिणी आपल्यासोबत असले पाहिजे. तर प्रत्येकाने मला हे तीन प्रॉमिस करायचे, आई वडिलांचा आदर, शिक्षकांचा आदर, त्यांचं सगळं ऐकायचं आणि आपल्या मित्र मैत्रिणींना आपल्या सोबत पुढे घेऊन जायचं. करणार ना मला प्रॉमिस? ओके. आणि आज काय माहितीये तुम्हाला चौदा फेब्रुवारीला काय असतं? व्हॅलेंटाईन्स डे नाही ना? आज बसंत पंचमी आहे. बसंत पंचमी म्हणजे सरस्वती मातेची पूजा केली जाते, सरस्वती देवीची पूजा केली जाते. आणि आज एवढ्या चांगल्या प्रसंगी इथं आपण साहित्य संमेलनासाठी जमलोय, तुम्ही नृत्य करणार आहात, तुम्ही कथाकथन करणार आहात, तर खूप चांगला संधी आहे. आणि तुम्ही शिकून मोठे होणं हेच सरस्वती देवीसाठी केलेली आपली महत्वाची पूजा असणार आहे. तर सगळ्यांनी शिकून मोठे व्हा. आणि आज या ठिकाणी मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं म्हणून संस्थेचे अध्यक्ष माननीय sir Shri Chitnis sir, Chitnis madam, मुख्याध्यापिका नंदा निकम मॅडम, नलवडे मॅडम आणि सर्व शिक्षकांचे मी आभार मानते आणि या ठिकाणी थांबते. Thank you.
कुठल्या शिक्षकाचं कौतुक केलं त्यांनी? नाव सांगा. मगाशी.